पंचवीस मे एकोणीसशे अठ्ठावीसचा दिवस, वेळ संध्याकाळची. पुण्यातील भांबुर्डा म्हणजे आत्ताच्या शिवाजीनगर रेल्वे स्थानकाजवळ मुंबई पुणे एक्सप्रेस खाली झोकून देत तिशीतल्या एका तरुणानं आत्महत्या केली. या तरुणाच्या आत्महत्येनं केवळ पुणे नाही तर किंवा महाराष्ट्र नाही तर सबंध भारत देश हादरला. कारण ही आत्महत्या कोण्या साध्या सुध्या तरुणाची नव्हती, तर हा तरुण होता भारतीय स्वातंत्र्य लढ्यात ज्यांना असंतोषाचे जनक म्हटले जाते त्या लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे धाकटे पुत्र श्रीधरपंत बळवंत टिळक यांचा. या आत्महत्येवेळी श्रीधरपंत अवघ्या बत्तीस वर्षाचे होते. त्यांनी आपल्या स्वातंत्र्य विचारांची चुणूक दाखवली होती. या काळात प्रसंगी वडिलांच्या म्हणजेच लोकमान्य टिळकांच्या सुद्धा भूमिकांपासून फारकत होण्यासही त्यांनी मागे पुढे पाहिले नव्हते. या धाडसी तरुणाच्या आत्महत्येनं भारताचं राजकीय सामाजिक विश्व हळहळलं. आत्महत्येच्या दिवशी म्हणजेच पंचवीस मे रोजीच सकाळी श्रीधर पंतांनी तीन पत्र लिहिली. त्यातलं एक पत्र होतं पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना, विविध वृत्तमासिकांना आणि तिसरं पत्र होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. यात बाबासाहेब आंबेडकरांना शेवटचं पत्र लिहिल्याचं ऐकल्यावर तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल, पण हे खरं आहे. किंबहुना लोकमान्य टिळकांवर सातत्यानं टीका करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्यांच्या मुलाशी म्हणजे श्रीधरपंत टिळकांशी मात्र विलक्षण जवळीक नातं होतं. याबद्दल आपण पुढे जाणून घेऊ. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे धाकटे पुत्र श्रीधरपंत बळवंत टिळक यांचं आयुष्य हे त्यांच्या वडिलांच्या विचारांपेक्षा वेगळे होते आणि ते त्यांच्या काळातील सनातनी समाजाच्या विरोधाचा बळी ठरले होते. त्यांचा जन्म एका प्रतिष्ठित कुटुंबात झाला होता, परंतु त्यांचे विचार पुरोगामी होते, समाज सुधारक होते, ज्यामुळे त्यांना कुटुंबातील सदस्य आणि सनातनी समाजाकडून तीव्र विरोध सहन करावा लागला. अखेरीस या संघर्षाला कंटाळून त्यांनी पंचवीस मे एकोणीसशे अठ्ठावीस रोजी आत्महत्या केली. ही घटना त्या काळातील महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय पटलावर एक मोठी शोकांतिका ठरली. श्रीधर टिळक हे अस्पृश्यता निवारण पुरस्कर्ते होते. त्यांचे विचार लोकमान्य टिळकांच्या सनातनी अनुयायांना पटणारे नव्हते. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत मिळून समाजात समता संघर्षाची स्थापना केली होती आणि अस्पृश्यांच्या हक्कांसाठी लढा दिला होता. एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये त्यांनी पुण्याच्या गायकवाडवाड्यात आंतरजातीय सहभोजन आयोजित केले होते, ज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही हजेरी लावली होती. हे सहभोजन सनातनी समाजाच्या दृष्टीने अत्यंत निराशादायक होते, ज्यामुळे त्यांचा छळ वाढला. या कार्यक्रमामुळे संतप्त झालेल्या सनातनी लोकांनी सहभोजनाच्या वेळी वाड्याचा वीज पुरवठा खंडित केला, परंतु श्रीधर टिळकांनी मित्रमंडळांच्या मदतीने दिवे आणि कंदील लावून कार्यक्रम यशस्वी करून दाखवला. लोकमान्य टिळकांच्या निधनानंतर त्यांच्या मालकीच्या केसरी वृत्तपत्राच्या मालकीतेवरून कुटुंब आणि विश्वस्तांमध्ये वाद निर्माण झाले. हा वाद विकोपाला गेले आणि श्रीधर टिळकांना वृत्तपत्राचा हक्क मिळवण्यासाठी कोर्ट कचेऱ्याचा सामना करावा लागला. एका बाजूला सामाजिक सुधारणेचा संघर्ष आणि दुसऱ्या बाजूला कुटुंबातील कलह यामुळे मानसिक तणावाखाली ते होते. श्रीधर टिळकांनी पंचवीस मे एकोणीसशे अठ्ठावीस रोजी पुणे मुंबई एक्सप्रेस खाली उडी मारून आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी त्यांनी तीन चिठ्ठ्या लिहिल्या होत्या. एक पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना, दुसरी वृत्तपत्रांना आणि तिसरी बाबासाहेब आंबेडकरांना. आंबेडकरांना लिहिलेल्या पत्रात त्यांनी आपल्या संघर्षाचा उल्लेख करून दलितांच्या हक्कांसाठी चाललेल्या लढ्याला पाठिंबा दिला होता.
श्रीधर टिळकांच्या आत्महत्येमुळे महाराष्ट्रातील सामाजिक सुधारणांच्या चळवळीला मोठा धक्का बसला. डॉक्टर आंबेडकरांनी त्यांच्या निधनानंतर श्रीधर टिळकांचा गौरव करताना म्हणाले होते, टिळक कुटुंबात जर कोणी लोकमान्य पदवीला खऱ्या अर्थाने पात्र असेल तर ते श्रीधर टिळकच होते. या घटनेने हे सिद्ध झाले की जुन्या विचारांच्या समाजाकडून होणारा छळ, कौटुंबिक कलह यांचा एक संवेदनशील सामाजिक सुधारकावर किती गंभीर परिणाम होऊ शकतो. पंचवीस मे एकोणीसशे अठ्ठावीस रोजी आत्महत्येचे पाऊल उचलण्यापूर्वी घरातून निघताना तीन मुलांना आणि आपल्या पत्नीला डोळे भरून पाहिले आणि घराबाहेर पडले ते कायमचेच.